श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी महालक्ष्मी मातेचे उपवास केले जातात. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ होतो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पूजेची मांडणी करताना ही पूजा सकाळी करावी, पण जर शक्य नसेल तर ती संध्याकाळी देखील केली जाते. सकाळच्या वेळी पूजा करताना ती किमान बारा वाजेपर्यंत पूजेची सर्व मांडणी करून घ्यावी. दुपारच्या वेळी पूजा तसेच पूजेची मांडणी करू नये. पूजेची मांडणी करताना गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून त्यानंतर हा हातामध्ये जल घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा ही प्रगट करावी आणि इच्छा दे देवीला सांगून आपण संकल्प करून घ्यावा आणि त्यानंतर जिथे देवपूजा मांडायची आहे ती जागा व्यवस्थित झाडून पुसून सारून घ्यावी. त्यावर एक पाट किंवा चौरंग ठेवावा आणि पाटाभोवती रा सुंदर अशी रांगोळी काढावी. पाटावरती एक वस्त्र अंथरावं, त्यानंतर तांदळाने कमळ काढावं, त्यावरती चांदीचा किंवा तांब बघा तांब्या पितळ्याचा कलश स्थापन करून घ्यावा. या कलशामध्ये पाणी भरावं. गंगाजल उपलब्ध असल्यास थोडंसं गंगाजल देखील त्यामध्ये घालावं. त्यानंतर त्या कलशावर स्वस्तिक काढावं. यामध्ये पाच प्रकारच्या झाडांची पानं जी आहेत ती ठेवावीत. जसं की उदाहरणार्थ बघा, आंबा आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, चिक्कू आहे आणि नागवेली. तुमच्याकडे जी झाडं उपलब्ध असतील त्याची तुम्ही पाच प्रकारची पानं जी आहेत ती ठेवू शकता किंवा काहीच नाही, अगदी नागवेलीची पानं जरी असतील तरी चालणार आहे. ही पानं तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर पाणी ठेवून झाल्यान पानं ठेवून झाल्यानंतर दुर्वा टाकाव्यात. दुर्वा टाकल्यानंतर बघा त्यानंतर सुपारी टाकावी, त्यात एखादं एक रुपयाचं नाणं टाकावं. त्यानंतर त्या नारळाची शेंडी वर असेल असा नारळ ठेवायचा आहे. नारळ हा पाण्याने भरलेला असावा, त्याचबरोबर स्वखर्चाचा असावा, कोणी दिलेला नारळ ठेवू नये. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र पूजेसाठी तुम्ही या वापरू शकता. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवावे व त्यावरती हा फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचं पान नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. त्यानंतर पाटासमोर बघा सुंदर अशी रांगोळी काढायची आहे.
त्यानंतर भूमिपूजन करून घ्यायचं आहे. दीपपूजन करावं. माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृतानं अभि शिंपडून बघा, किंवा मूर्ती असेल तर पंचामृतानं अभिषेक करावा. त्यानंतर फोटो असेल तर पंचामृत शिंपडून त्यानंतर पाणी शिंपडावं. त्यानंतर माता लक्ष्मीला लाल फुल अर्पण करावं. आता लाल फुल नसेल तर अगदी कुठलंही तुम्ही फुल अर्पण करू शकता. त्यानंतर पाच फळे ठेवावीत. पाच फळे नसेल तर बघा तुम्ही जे कुठलं तुमच्याकडं फळ आहे ते ठेवायचं आहे. अगदी मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची प्रार्थना करावी. त्यानंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. महालक्ष्मी महात्म्य वाचावं. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमनाष्टक म्हणावं. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनाची काही इच्छा असेल, आपल्या मनात जे काही तुमची इच्छासाठी ती देवीला सांगायची आहे, ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी ह्यासाठी म्हणून देवीला मनोभावे अगदी श्रद्धेने विश्वासाने विनंती करावी आणि मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पू पूजा करावी. गोड नैवेद्य पदार्थाचा नैवेद्य दाखवून कुटुंबातील सर्वांनी जेवण करावं. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील पाणी जे आहे ती वेगवेगळ्या पाच ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यानंतर कलशातील पाणी जे आहे ते झाडांना टाकायचं आहे. बघा, तुळशीला सोडून तुम्ही इतर कुठल्याही झाडाला टाकायचं आहे. देवीची स्थापना केलेली जागा जी आहे त्या जागी तीन वेळा हळद कुंकू वाहून नमस्कार करून पूजा उचलावी. अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी पूजा मांडावी. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत न चुकता केल्यानं घरामध्ये समृद्धी, सुख आणि संपन्नता वा येते. त्याचबरोबर ऐश्वर वाढतं. आपल्या घरावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद अखंड राहतो. जो हे व्रत अगदी नित्यनेमाने करतो तो सदैव धनसंपन्न राहतो. त्यामुळे सर्वांनी हे व्रत अगदी मनोभावे, विश्वासाने आणि श्रद्धेने करावं. त्याचबरोबर शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करण्यासाठी उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी नेहमीप्रमाणे पूजा, आरती, कथा वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा बघा सात कुमारिकांना महालक्ष्मी मातेचं स्वरूप मानून त्यांना हळदी कुंकू देऊन तुम्हाला त्यांचा मानपान करायचा आहे. त्याचबरोबर हळद कुंकू देऊन व्रताच्या पुस्तकाची एक एक प्रत द्यायची आहे. त्याचबरोबर यथाशक्ती तुम्हाला त्यांची ओटी भरायची आहे.
त्यांना नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन देखील देऊ शकता. या दिवशी कन्यापूजन देखील करतात. दानदक्षिणा ब्राह्मणांना तसेच गरजूंना देऊन नमस्कार करावा. स्त्री तसेच पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. अगदी साधं सोपं परंतु तितकंच प्रभावी असं हे व्रत आहे. आवर्जून करावं. श्री स्वामी समर्थ. जय जय.